Good job, good job.
All the best. झाले ना?
पूस.
झाले पोचून. आता त्याला काय अजून सांगू नको.
किती वेळ पुसतोयस? किती वेळ झाला पुसतोयस?
अर्धा तास झाला, अर्धा तास गाडी पुसतोय.
पण मग आता इथे जरा पुढे गेल्यावर खराब होणार, त्याचं काय करशील? मग परत पुसणार, जिथे आणणार तिकडे पुसणार. कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट घेतलंय सगळे.
आठवण तुला गाडूया पाणी.
तू पुसलीस?
एवढी मोठी बॅग आणली आहे, ठेवणार कुठे?
ठेवणार जागा आहे ना गाडीत.
कुठे डिक्की आहे?
ते काय डिक्की, ते काय वरती.
तो गॅसचा बाटला काढून वर लावायचा आहे.
अरे वरती राहील ना, वरती इथे राहील ना.
भाई आमच्या अंगावर पडली तर डायरेक्ट बाहेर.
हम्म. तू मागे बस. दे इथे दे, हे दे. एवढी काय, हे काय गेली आरामशीर.
अशी नाही फुगली आहे ना तुझी,
हा
मधला पण फुगलाय ना.
फुगलेली आहे.
मध्ये दाब ना तिला, चालेल.
मध्ये दाबली तर वरडणार नाही ती. सॉरी.
राहिले चला. आटले. एकदम बेसिक लेवलचा आता ब्लॉगिंग आहे.
टेस्ट करतो
काय मनाला वाटेल ते बोला, शिव्या घाला, आपलेच आई वडील बघणार आहे. कोविड नंतर
आमच्या खूप साऱ्या पिकनिक जातो जातो करताना असफल झालेल्या.
आता आम्ही निघालोय कोकणात. फक्त दोन तीन दिवसाची ट्रिप आहे, पण मजा येणार आहे. आणि आता आपण आलो इथे शेडुंग फाट्याला, पनवेल ओल्ड पुणा हायवे. मामा झोपेतून उठून आहे, झोपलेले. पण थंडी आता चालू झाली बघ ना, थंडी आहे वाजायला लागले. तर ते ह्याने घातले फुल ट्रॅक, आम्ही घातले स्टाईल मारा चड्ड्या. प्रॉब्लेम झाला ना भाऊ. नाही ऍक्च्युली असं पिकनिकला जायला ना मित्रांबरोबर लय मजा येते. काय बोलतो तेजस?
हम्म बोलायला भेटत, बोलायला भेटत.
आणि त्यात हा त्यातल्या बोलायला भेटतं ते ठीक आहे.
घरच्यांबरोबर असं फ्रीली बोलायला भेटत नाही.
पिकनिकला घरातल्यांबरोबर जाताना आपण एक चांगला सभ्य चांगला मुलगा असतो ना.
पण तसं त्यांना आपण नाही तसं त्यांना माहिती आहे.
आपण नाही, त्यांना पण माहिती असतं ते. ए किधर है, ए किधर बैठ रहा है? वा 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 वा. तिथे झो झोपलाय ना पण पनवेलला, तिथे आता उठलाय हा. आणि ऍक्टिंग तर अशी करतो जसं काय पूर्ण जागाच आहे. किती आहे
पंच्याहत्तर आहे,
तिकडे? किती होता पनवेलला?
सत्याहत्तर होतं ना मुंबईला.
आमची जी काच आहे पुढची, त्याच्यावर येते फॉग. बाहेर आहे थंड, आतमध्ये एसी लावायला लागतोय. होय, महानगर गॅसमध्ये आणि एच पीच्या पेट्रोल पंपमध्ये गॅसचा डिफरन्स आहे. हा म्हणजे आता आज जर गॅस मी एच पीच्या याच्यावर गेला तर जास्त आहे का प्राईस?
चालू कोणी काय सांगितलं?
साडेबारा वाजता. किती वाजले?
केवढी थंडी आहे, थंडी केवढी आहे.
चार वाजले. दीड दोन. ए दे मला पण, मला पण हाफ फ्राय.
ते तो मगाशी नाही बोलला, मगाशी नाही बोललास, मग आता का बोलतोय?
भूक लागली मग काय करणार?
हा आता नाही मी येणार, एकदाच चान्स होता.
नाही मिळणार तर गेला.
पहिला पहिला हाफ फ्रायला मार.
डबल डबल करा, अजून एक टाका, अजून एक टाका अंड, अजून एक टाकून द्या. म्हणजे जरा आम्ही पण मीठ टाका, मसाला टाका,
पहिला हाफ फ्रायला मान दिला.
लगेच होतं ना.
म्हणजे तू तर पहिलं नाही म्हटलास आणि आता खातोयस.
तरी पण पहिलं न बोलणाऱ्यालाच पहिलं भेटलं भावा, म्हणजे ते समजून गेले.
काय भुकेला द्यायला पाहिजे.
गरीबाला द्यायला पाहिजे, भूक गेला नाही. चांगलं आहे, एक नंबर ना, मस्त ना.
कसं थंडीत गरमागरम आमलेट. मानगावला आलोय मी, मानगावला. इथून आलो, इथून सरळ. हा मुंबई गोवा रस्ता. हे तेजस डबल बुर्जी, हा डबल ऑमलेट, डबल अंड्याचं ऑमलेट.
डबल आमलेट, सहा पाव द्या.
ए यांनी घेतलं होतं हाफ फ्राय स्वतःसाठी.
एकच पाव खाल्ला.
कसली थंडी आहे, धुकत धुक धुकत धुक.
आवडलं तुला?
काय विषय, लोणावळ्यात आहे का एवढी थंडी?
एवढी नाही असते, पण आता नाही, आता नसेल.
सारखं फॉग. एकदा आमच्याकडे हे हे बंद आहे आमचा हिटरवाला आयटम, आणि इथे ए सी चालू करायला लागतो कारण की याच्यावर येतं फॉग. अशा दुविधा मनस्थितीमध्ये आम्ही सध्या प्रवास करतोय.
माझा मोबाईल दे.
काय पाहिजे?
चार वाजून गेले.
हा मग
सरांना मेसेज टाकायचा होता. आता बघा, आता बघ ना उठून.
काय, नोव्हेंबर आहे आता आणि नोव्हेंबर महिन्यात कोकणात एवढी थंडी आहे. आपला कुठे असते?
साडवली.
साडवलीला. साडवलीला एक याच्या मित्राचा बंगलो आहे, तिथे आमचा स्टेचा अरेंजमेंट झालेली आहे. तसं तर शेरूचं आणि तेजसचं गाव पण तेच आहे, देवरुखच आहे, पण आम्ही पहिलं तिथेच अरेंजमेंट केली होती. पण रेंज पाहिजे साहेबांना या, मग म्हणून मग साडवली. आणि बंगला आहे ना रे, बंग
बंगलो.
रोड काय दिसत
रोड काय दिसत नाही, म्हणजे रोडवर आहे डायव्हर्जन आणि असं काहीतरी परिस्थिती आहे, काय समजत नाही. त्यात जर आमचं हीटर चालू असतं तर आम्हाला आम्ही सेट असतो, काही टेन्शन नाही. पण आमचा नाही हीटर चालू, त्याच्यामुळे ही आमची सध्याची परिस्थिती. असं पाय मी मातीला चोळत बसलोय.
सुप्रभात. आम्ही आलोय खेडला आणि खेडला येऊन झोपलोय. म्हणजे त्याचं काय कारण आहे, कारण काय सांग त्यांना, कारण सांग का आपण झोपलोय ते.
कारण मी रात्रभर झोपलेलो, कारण मला माहित नाही ड्रायव्हरला झोप आली म्हणून झोपलाय.
हम्म. म्हणजे ड्रायव्हर तसा हा पण आहे, पण ते आता काय झोपला त्याला आपण काय झोपेचं सोंग घेतलेला काय काय आहे ना ते उठू शक झोप झोप काय काय रे.
सोंग करे त्याला कोण मारे.
रात्रभर खूप थंडी होती, एवढी थंडी होती की मग शेवटी टॉवेल काढून अंगावर घ्यायला लागला आणि थोडाफार एक तास झोपलो मी पण. हा बा, हा एच पीचा पेट्रोल पंप जो आहे दिसतोय बघा बघा बघा, या एच पीच्या पेट्रोल पंप बरोबर समोर हे बघ, याच्या इथेच इथे एक गोष्ट घडली होती.
समोर इथे
काय गोष्ट घडली होती तेजस सांग, तू सांगतो.
मी या रोडलाच येत होतो आणि अचानक टायरचा मोठा आवाज आला. टायर टायर बघितलं तर टायरमध्ये एवढा मोठा जाड असा खिळा होता.
खिळा होता,
तो खिळा आम्ही
स्क्रू होत असतो.
स्क्रू होता.
स्क्रू होता, तर तो आम्हाला गॅरेजवाला पण बंद होता. आम्ही गॅरेजवाला चेक केला, गॅरेजवाला कुठेच भेटला नाही.
हम्म.
त्याला उठव, घरातून उठवला, त्याला टायर घेऊन आलो, टायर घेऊन गेलो आम्ही, चेंज केला आणि स्टेपनी पण हवा नव्हती स्टेपनीमध्ये पण, बरोबर आहे ना?
हम्म. हम्म. हा. अशी एकंदरीत मजा आम्ही केलेली आहे आतापर्यंत, म्हणजे ह्याच्या आधी पण. आता सध्या आमचे कोविड नंतर जरा आम्ही जरा सगळेजण कंट्रोलमध्ये आलो.
तू कंट्रोल मध्ये आल्यामुळे सगळ्या गोष्टी आता बंद होत.
बंद होत चालले.
हं, काय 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 काय?
तू कंट्रोल मध्ये आल्यामुळे सगळ्या गोष्टी बंद होत चालल्या आता.
अच्छा, तू नाही आला का कंट्रोलमध्ये?
तुला जास्तच कंट्रोल. आम्ही नाही, आम्ही कंट्रोल मध्ये आलो असतो तर कधीच बंद झालं असतं.
अच्छा, तर मयुरी एकच असेल तर मला असा कंट्रोलमध्ये नको ठेवू, असा बिंदास सोड, म्हणजे आम्ही असे फिरू, म्हणजे एन्जॉय करू.
मला दबाव नको ठेवू,
दबाव नको ठेवू, दबल्यावर कसं अ, गोष्टीच्या
एकाला एका- एकाला दबावात आणून ने- गावाला नेला, जत्रेला जत्रेला नेला.
गावाला घेऊन गेले.
एकाला दबावात आणला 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 आणि जत्रेला घेऊन गेले त्याची बायको. याचा काय संबंध आहे? ए तुझं काय बाबा, पहिल्यांदा आलाय कोकणात, तुला कसं वाटतं आमच्याबरोबर आमची आतापर्यंतची कंपनी तुला कसं वाटतंय?
चांगलं, मस्त आहे.
हा मस्त आहे. झोपलेला तर होतास, तुला काय समजलं?
झोपायला भेटतं तुमच्यावर येऊन.
जत्रेचा मानकरी.
जत्रेचा मानकरी बगाड्या बगाड्याच्या जत्रेला उभा केलेला. चारशे रुपयात आम्हाला हा रूम भेटलाय, गरम पाण्याची सोय.
प्लॅन आता असं काय, आता दर्शन घेऊया आपण पद्धतशीर आणि तिथून मग कोणाला चेंज व्हायचं ते चेंज होतील, ज्याला नाही होतील नाही होतील, त्याच्या मर्जीवर आहे डिपेंड आहे की नाही.
दिस हा ज्याच्या त्याचं मन. काय अरे पण ते बादलीला भरू दे, बादलीला किती
अरे जा ना लवकर.
अरे करा थंड पाण्याने एक दिवस काय ऍडजस्ट करून.
जबरदस्त. मग जा ना तू कर, मग जा कर तू.
मी थंड पाण्याने जाणार होतो.
मंदिराला मी जाणार आहे, कशात तू मला त्रास देतोयस? आम्ही आहे ना लाईनीत उभे आहेत सगळे, आणि आहे ना इथे खिचडी भात खात आहे तिथे, आणि सगळे लोक आहेत ना त्यांच्याकडे बघतायत खिचडी भात. इथे सगळ्यांना भुका लागल्या आहेत सकाळी, ते खिचडी भात खाताय त्यांच्याकडे फुल टाकामाका बघतायत. भेटले ना, भेटले ना खिचडी भेटली है ना, ठीक आहे ना. के एक नंबर दर्शन झालं आमचं. लाडू घेतलेत बघा, किती घेतले लाडू?
हे बघा सगळ्या चा सगळ्या चाळीत
मी चार घेतले,
चार घेतलेस की आठ?
चाळीतल्यांना सगळ्यांना घेतले, चाळीतल्यांना.
आठ लाडू घेतले.
आणि त्यांनी तो वीस पंचवीस घेतलेस.
माझी खूप मोठी फॅमिली आहे.
ह्यांनी काय घेतले नाहीत, पण ह्याच्या हातात दोन्ही हातात लाडू आहेत, कोणाचे आहेत काय माहिती.
मी घेतला इथे.
हे बघा, हे आमचं आता घर आहे, इथे आम्ही राहणार आहे. पण आमचं जरा चावीचा प्रॉब्लेम झाला आहे.
चावीचा प्रॉब्लेम. तुम्ही जर रात्रीच्या जेवणाचं काय? आता आम्ही पवार हॉटेलला.
हे इथे किचन आहे, भलं मोठं किचन, देवखोली आहे. आणि इथे हा हॉल आहे बघा.
हे पाण्याची motor.
The next day.
Yes, this is day two, दुसरा दिवस आमचा.
एका मिनिटात पडले.
आता आम्ही चाललोय marleshwar ला. त्या धबधब्याच्या इथे जायला पण मिळेल आता आपल्याला. तर तिथून मी ड्रोनसुद्धा घेतला आहे, तिथून ड्रोन पण उडू. एक दोन तीन वर्ष झाली असेल मी marleshwar ला गेलो. तू किती कधी झालं
मी पण दोन तीन वर्ष झाले असेल गेलो marleshwar ला गेलो.
marleshwar ला गेलो? शेरू, marleshwar ला कधी गेलायस तू लास्ट?
काम काय सोमवार येणार तुझं?
तीन चार वर्ष ठेव ठेवून जा कुठे एखादं.
तीन चार, म्हणजे सगळे तशाच हिशोबात आहेत. marleshwarला गेलास का तू याच्या आधी कधी?
हो गेलो ना, एक वेळा, एक एक वेळा गेलो, एक
किती वेळा? कधी कधी तू कधी marleshwarला? ह्याचं गाव आहे लोणावळा, त्याला काही इकडे येत नाही ना जास्त.
हा इकडेच नाही, फिरायला आलो तेव्हाच गेलेलो,
किती वर्ष झाली तरी?
दोन वर्षापूर्वी
दोन वर्षापूर्वी. हा दोन वर्षापूर्वी गेलाय आणि आपण इकडे राहणार आहे, आपण तीन तीन वर्षापूर्वी गेलोय.
त्यांच्या कोणत्या आला
This is not fair. बरं हा ए मित्रा, तू आम्हाला जे घर दिलंस त्याबद्दल तू मंडळाकडून सगळ्यांकडून तुम्हाला सतशा आभार तुमचे.
मनसे शुभेच्छा.
कधी गेलास आतापर्यंत marleshwar?
मी एकदाच गेलो होतो फॅमिलीला घेऊन. हा राजू आहे ना आपण दोन
आपण गेलो ना.
अच्छा, म्हणजे तुम्ही गेलेला तेव्हा.
वर्षापूर्वी.
अच्छा, एकदाच. पहिला ना म्हणजे आता सीएनजी खूप पंप झाले रे.
मला त्या बाजारामध्ये आहे ना ती गाडी पण टाकू टाकायला कंटाळा येतो.
पहिले सीएनजीचे पंप नव्हते एवढे.
अरे ते कालचे बघितले ना महानगर गॅस, ते डोळे बंद केले की उघडले की महानगर गॅस.
हां हां, म्हणजे ते एच पीचे gas, H P petrol pump कसे असायचे तसे आता महानगर गॅस आले, त्यामुळे जर हे
पेट्रोल पंप कमी.
कारण गॅसच गावाला चालतंय ना रे.
बेस्ट हां गॅस चांगलं बरं झालं आहे गॅसमुळे. आणि आम्ही आता किती रुपयात आपण आलो मुंबईवरून?
आतापर्यंत आपले गाडी झाली आहे साडेचारशे किलोमीटर आणि आपला गॅस गेला असेल तेराशे रुपयाचा,
हां, फक्त तेराशे रुपयात आम्ही फिरून बिरून सगळं करतोय माझ्या तेराशे रुपयात. आता या ठिकाणी पेट्रोलची गाडी आणली असती तर अडीच अडीच एक हजार रुपये,
तेराशे आणि प्लस पेट्रोल दोनशे रुपयाचा गेला असेल जास्तीत जास्त,
पेट्रोल आपला किती लागला? साडेतीन लागला लागला असेल.
ती अडीच हजार रुपये तर फिक्सच.
जास्त जास्त जास्त
म्हणजे तुला एकदा पेट्रोल गाडी फुल करावी लागली असती पेट्रोल, म्हणजे ती तिला तू तीच तुझी साडेतीन हजार रुपयामध्ये गेली असती.
फुल करावं लागले असेल
तर ही बेनिफिट आहे आणि हे बेनिफिट मला वाटतं सगळ्यांनी घ्यायला पाहिजे.
सगळ्यांनी.
आणि आता खूप साऱ्या गाड्या आल्यात टाटाच्या वगैरे, सगळ्या गाड्यांना C N G.
Double double C N G वाल्या
मग मस्त एकदम स्वस्तात तुम्ही असे फिरू शकता. आम्ही पण आता सी एन जी गाडी घ्यायची.
आणि फुल ए सी मध्ये, पाच जण ए सी मध्ये कमी पैशात.
हा ए सी काय टेन्शन नाही, हां मज्जा, भरपूर मज्जा. या बघा मस्त देवरुखचा रोड आहे, एक नंबर मस्त मजा. आणि हा रोड असा मुंबई गोवा रोड होता, चालला असता चांगला गेला असता तर.
हम्म
उगाच आपलं ते झंझटमारी करायला गेलेत आणि सगळे वाटव लावून ठेवले. सगळं जो रोडचं जी मजा होती ती घालून ठेवलेली आहे. हे बघा अशी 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 होता रोड आहे बघा सेम, ते दोन्ही बाजूने अशी झाडं असायची मोठी मोठी, हा काय मस्त वाटायचं. तर त्याच्यासाठी आम्हाला असं सारखं सारखं त्या रोडची आठवण येण्यासाठी पिकनिकला यावं लागतं.
हम्म
बाकी आमचं असं म्हणजे मनात काहीच नाही की आम्हाला पिकनिकला नाही, आम्हाला नाही, आम्हाला पैसे वाचवायचेत, सगळीकडे पैसे वाचवायचे, पण अशी रोडची मजा घेण्यासाठी मग शेवटी यावंच लागतं पिकनिकला ना.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे जगन्नाथ पवार. आपल्या या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपलं सरचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहे marleshwar mandir, श्री क्षेत्र marleshwar ठिकाण.
अच्छा.
तर आपली सुरुवात होत आहे या पायऱ्या चढण्यासाठी. तर आम्ही इथून पायऱ्या चढून, पहिली पायरी चढून आता आम्ही असं ठरवलं की पायऱ्या मोजायच्या.
हां, दोन.
टोटल किती पायऱ्या आहेत या?
पाचशे तीस.
पाचशे तीस पायऱ्या आहेत असे काका सांगतात.
कोविडनंतर खूप वर्षांनी आमची तीन चार दिवसाची पिकनिक ठरली. जाताना अगदी मजा मजा करत जाणारे आम्ही येताना कोणाच्याच तोंडातून आवाज नव्हता. तीन चार दिवसाची आमची ती पिकनिक हा हा म्हणता लगेच निघून गेली होती. आणि पुन्हा एकदा आम्ही कोकणात येऊ आणि अशी मस्त पिकनिक करू या आशेने या पिकनिकला बाय बाय करत होतो.